न्यू इयर या मेसेजमुळे तुमचे बँक खाते रिकामे होईल, जाणून घ्या. हॅपी न्यू इयर या मेसेजमुळे तुमचे बँक खाते रिकामे होऊ शकते. जर तुम्हालाही अज्ञात नंबरवरून हॅपी न्यू इयर मेसेज येत असतील तर काळजी घ्या. नवीन वर्षाच्या बनावट शुभेच्छांच्या नावाखाली APK files पाठवून फसवणूक केली जात आहे. फाईल इन्स्टॉल होताच तुम्ही फोन आणि बँकिंग ॲप्सवर कंट्रोल करू शकता. नवीन वर्ष हा उत्सव आणि आनंदाचा काळ असतो. अशा परिस्थितीत लोक सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या मित्रांना आणि नातेवाईकांना शुभेच्छा देतात. पण सायबर गुन्हेगार या संधीचा फायदा घेत आहेत. व्हॉट्सअपवर fake happy new year message पाठवले जात असल्याने आता मोठा धोका निर्माण झाला आहे. थोडासा अभिवादन मेसेज आपल्या फोनवर व्हायरस स्थापित करू शकतो आणि बँक खात्यात प्रवेश मिळवू शकतो. सायबर तज्ज्ञ आणि पोलिसांशी अशा घोटाळ्यांबाबत अलर्ट जारी केला आहे. Happy new year WhatsApp scam. Scammers happy new year message पाठवून तुमची फसवणूक करू शकता. हा घोटाळा सहसा आपल्याला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देणाऱ्या साध्या व्हॉट्सअप संदेशाने सुरू होतो. संदेशासह एक फाईल किंवा लिंक पाठवली जाते, ज्यामध्ये विशिष्ट ग्रीटिंग कार्ड फोटो पाहण्यासाठी डाउनलोड करण्यास सांगितले जाते. फाईल बऱ्याचदा APK स्वरूपात असते. लोक मेसेज न घेता ती उघडतात आणि इथूनच धोका सुरू होतो. APK file स्थापित करा आणि फोनची हेरगिरी सुरू करा. ही बनावट APK file फोनमध्ये इन्स्टॉल होताच काही तासांतच विचित्र हालचाली दिसू लागतात. ॲप्स स्वयंचलितपणे उघडतात, संपर्कांमध्ये अनधिकृत प्रवेश आणि बऱ्याच प्रकरणांमध्ये UPI किंवा बँक खात्यांसह अनधिकृत व्यवहार. सायबर तज्ज्ञांच्या मते हा मालवेअर बॅकग्राऊंडमध्ये शांतपणे काम करतो. APK files म्हणजे काय आणि ती धोकादायक का आहे? APK file म्हणजेच अँड्रॉइड पॅकेज किट. ही विंडोजमधील EXE file प्रमाणे अँड्रॉइड फोनवर ॲप इन्स्टॉल करण्यासाठी एक फाईल आहे. ॲप सहसा गुगल प्ले स्टोअरवरून सुरक्षितपणे डाउनलोड केले जातात, परंतु व्हॉट्सअप, SMS किंवा ईमेलवरील APK file side लोडिंगद्वारे स्थापित केली जाते, जी खूप धोकादायक आहे. अज्ञात स्रोतांच्या APKमध्ये मालवेअर असू शकते, ज्यावर हेरगिरी केली जाऊ शकते. पोलीस आणि सायबर तज्ज्ञांचा इशारा आहे.
पोलिसांच्या सायबर शाखेने अशा WhatsApp घोटाळ्यांबाबत इशारा दिला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हे गुंड WhatsApp, SMS आणि ईमेलच्या माध्यमातून बनावट APK आणि धोकादायक लिंक पाठवत आहेत. सणासुदीच्या दिवसात असे घोटाळे जास्त वाढतात, कारण लोक कमी सावध असतात. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की कोणतीही अज्ञात फाईल उघडल्यास मोठे नुकसान होऊ शकते. त्यामुळे या स्पॅम पासून वाचायचं असेल तर या एक गोष्ट अजिबात करू नका आणि हा व्हिडिओ सर्वांना जास्तीत जास्त शेअर करा. पहिली गोष्ट म्हणजे मेसेजमध्ये सरप्राईज गिफ्ट लिंक किंवा .apk असा शब्द दिसला तर त्यावर अजिबात क्लिक करू नका, नाहीतर तुमच्या मोबाईलमध्ये एक ॲप्लिकेशन इन्स्टॉल होईल आणि तुमचा फोन पूर्ण हॅक होईल. मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण मिळत राहतील. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत सर्वांना शेअर करा, सर्वांना शेअर करा मित्रांनो. आणि आपल्या व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि एक कमेंट करा. तुम्हाला देखील हा मेसेज आलाय का ते देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि आपल्या WhatsApp ग्रुपला देखील जॉईन करा, त्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.